शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते दूध जे पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे सांगणारे आमचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुम्ही पाहिलंच आहे की शिक्षणाचा काय प्रकार आहे. जे शिक्षण घेईल ते इथे येऊन गुरगुरून राहिलेले आहे, आपल्याला मार्गदर्शन करत आहे. हा एक शिक्षकामुळे होऊन राहिलेला आहे सर्व. त्यानंतर विश्वाला शांती, अहिंसेचा मार्ग दाखवणारे आमचे मार्गदाते तथागत गौतम बुद्ध, सर्वांना मी अभिवादन करतो. तसेच आपल्या मंडपातील आपले राज्याचे अध्यक्ष नामदेवरावजी शिंदे साहेब, देवणे साहेब, विदर्भ अध्यक्ष बोदिले साहेब व सर्व कार्यकारिणी टीम. मला एक प्रश्न विचारला आता की बीएलओचा विषय काय होईल? बीएलओ साठी सक्तीचं वातावरण राज्यभरात, जिल्हाभरात चालू आहे. तर मी या प्रश्नाचं उत्तर अगोदर देऊन देतो की बीएलओ हा जो विषय आहे, बीएलओच्या ज्या नियुक्तीचा जो GR आहे त्याच्यामध्ये स्पष्ट नमूद आहे की बीएलओ हे पद वर्ग 3 कर्मचाऱ्यासाठी आहे, म्हणजे गट क. सर्वांना सांगू इच्छितो, शासन निर्णय वाचा तुम्ही. हे गट क वर त्याची नियुक्ती केल्या जाते. आपण गट क आहो का? त्याच्यामुळे आपली नियुक्ती हे सरासर चुकीची आहे, बरोबर आहे? नियमबाह्य नियुक्ती आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक मुद्दा पुन्हा नमूद आहे, जर त्या गावामध्ये, त्या मतदार क्षेत्रामध्ये जर गट कचा कर्मचारी नसेल तर म्हणजे गट ड चा कर्मचारी घेऊ शकतो, बरोबर आहे? गट ड आहो का आपण? नाही आहो. आपण आहो मानधनी कर्मचारी. त्याच्यामुळे त्यांना स्पष्ट सांगायचं की ही नियुक्ती चुकीची आहे, आम्ही या नियुक्तीसाठी आमचा राजीनामा लिहून द्यायला तयार आहोत बीएलओ पदाचा, बरोबर आहे? ज्यांना कुणाला अडचणी येत आहे त्यांनी स्पष्ट सांगा, साहेब आम्हाला सहकार्य करा, आम्ही करून राहिलो काम, आम्हाला करू द्या. जर तुम्ही थांबायला तयार नसेल तर आम्ही त्या पदाचा राजीनामा लिहून देतो. सोबत आहे, राज्य संघटना तुमच्या सोबत आहे, त्याच्यामुळे घाबरण्याचं काम नाही, बरोबर आहे? आपल्या महसूल सेवकामध्ये दोन प्रवर्ग आलेले आहे. एक प्रवर्ग म्हणजे मैदानात येऊन लढाई करून आलेला आहे, ते आपण जे सर्व आहो आपल्या हक्काच्या श्रेणीच्या मागणीसाठी इथे आलेलो आहोत. आणि दुसरा प्रवर्ग कसा आहे माहित आहे का? घरी राहून लोकेशन टाकतात आणि घरच्या घरून सर्व विषय चालू आहे, काय चालू आहे, काय नाही चालू आहे, किती लोक आले आहे, परवानगी भेटली आहे का? अरे परवानगीची वाट कशाला पाहून राहिले तुम्ही? काय परवानगीची काय आवश्यकता आहे तुम्हाला?
तुम्ही इथं असल्यावर परवानगी लागत नाही. आपल्याला जेल भरो जरी आपल्याला उचलून नेलं तरी आपण जायला तयार आहोत. आपण तिथे आंदोलन करू. आपल्याला काय करायचं आहे? आंदोलनच करणे आहे ना. इथे करावं तिथे करू. इथं आपल्याला रूमचा किराया लागतो, खायला पैसे लागते, तिथे लागणार नाही. तिथे लागणार नाही ना आपल्याला. लागेल का? फुकट खायला भेटेल आपल्याला तिथे. मी तर म्हणतो आम्हाला परवानगी देऊच नका, आम्ही तिथेच यायला तयार आहोत. 12 दिवस झाले, आजचा 12वा दिवस आहे. आपण तिथे महिनाभर आंदोलन करू शकतो. कारण आपल्याला आंदोलनाला परवानगी नाही पाहिजे, स्थळ नाही पाहिजे. तुम्ही जिथं न्यायला तयार असेल, जशा परिस्थितीत न्यायला तयार असेल, तशा परिस्थितीत आपण आंदोलन करायला तयार पाहिजे. ही माझी भूमिका आहे. जीत की आस में तो सब लगे हैं यारो, जीत की आस में तो सब लगे हैं यारो, पर संघर्ष के भीड़ में हिस्सा लेना हर कोई नहीं चाहता. जे घरी बसलेले आहे ना, त्याले घरूनच मजा वाटत आहे. त्या संघर्षात त्याले नाही का भाग घ्यायले आवडत नाहीये, तो घरूनच सर्व त्याचं कामकाज चालू आहे. मंजिलें उन्हीं को मिलती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख तो सिर्फ हवा हवा में उड़ान भरते हैं, पंख तो सिर्फ हवा में उड़ान भरते हैं, जिनकी हिम्मत होती है वही आसमान छू लेते हैं, वही आसमान छू लेते हैं. म्हणून सांगतो की लढाई इथे येऊन लढा, लढाई इथे येऊन लढा. मी नेहमी लोकांना, कोणाला वाईट वाटत असेल, मी माझ्या तालुका अध्यक्षांना बोलतो, मी सामान्य महसूल सेवकांना बोलतो की तुम्ही इथे येऊन बोला. काल भाऊन मला, उत्तम भाऊन म्हटलं होतं, दादा तुम्ही दोन शब्द मनोगत व्यक्त करा. म्हणलं माझं मनोगत व्यक्त करण्यापेक्षा माझे तालुका अध्यक्ष आहे, माझा एक एक कार्यकर्ता जो आहे ना तो अर्धा अर्धा घंटा इथं वास्तविक परिस्थिती सांगू शकतो. आमचे संदीप भाऊ सुरकार झाले, काल उमेशजी झाले, हे सर्व वर्धेचे कार्यकर्ते आहे. एक दिवस तुम्हाला पूर्ण जे मनोरंजन आणि वास्तविकता सांगू शकतो असे आमचे कार्यकर्ते तयार झालेले आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. कारण स्वराजचा अर्थ म्हणजे एक नाही, आमचा पुरा तालुका, तालुक्यातील प्रत्येक महसूल सेवक असा झालेला आहे. सर्व कार्यकर्ते सक्रिय आहे, शासनासोबत लढायला तयार आहे आणि आपल्या स्वतःच्या हिमतीवर इथे येऊन राहिलेले आहे. स्वराज भाऊ म्हणते तुम्ही जोपर्यंत चालले आहे ना तोपर्यंत आम्ही येऊ म्हणते, तिकडे बाकी काही नाही. खांद्याला खांदा लावून तयार आहे सर्वजण. कसे कमवता येईल, बरोबर आहे?
लोकेशन वाले, हा लोकेशन वाले विषय आहे तो. नागपुरात येतात, नागपुरात येतात आणि नागपुरातून लोकेशन टाकतात, नागपूरमध्ये आहो. अरे सांगता कशाला? कोणी विचारलं तुम्हाला? कोणी विचारलंय सांगा ना. तुम्ही विचारलं होतं का कुठे आहे म्हणून? विचारलं होतं का? विचारलं होतं? मग कशाला सांगता तुम्ही नागपूरमध्ये आहो म्हणून? कोणाला काही गरज नाहीये इथे. अंतिम आखरीचा जो कोतवाल आहे ना, तो इथे जोपर्यंत आहे तोपर्यंत हे आंदोलन चालणार आहे आणि एकच विषयासाठी चालणार आहे, ते म्हणजे चतुर्थ श्रेणी.
बहुत बढ़िया.
फक्त चतुर्थ श्रेणी. चतुर्थ श्रेणीच्या पलीकडे कोणीही कोणती मागणी घेणार नाही. मागणी घ्यायची आहे का तुम्ही मला सांगा?
नाही.
घ्यायची आहे?
नाही.
फक्त चतुर्थ श्रेणीसाठी अंतिम अंतिम क्षणापर्यंत आम्ही ते लढत आहोत. विदर्भ लढा देऊन आला, सोबत राज्याध्यक्ष साहेब आले आहे. राज्याध्यक्ष साहेब, आपल्याला एकच मागणी पूर्ण करायची आहे, ते म्हणजे चतुर्थ श्रेणी. त्याच्या पलीकडे आपल्याला दुसरी, तिसरी, चौथी कोणतीही मागणी घ्यायची नाहीये. आम्ही खाली हाताने वापस गेलो तर चालते? चालते का नाही? खाली हाताने वापस गेलो चालते ना? आम्ही खाली हाताने वापस जाऊ. नाही भेटली मागणी, जसं जगून आलो ना तसं पुन्हा जगू, पण आम्हाला चतुर्थ श्रेणीच्या पलीकडे काही पाहिजे नाही.
बहुत बढ़िया.
पाहिजे का कोणाला? नाही पाहिजे ना? म्हणून सांगतो, एकच मागणी ठेवायची, चतुर्थ श्रेणी, आणि ते घ्यायची.
चतुर्थ श्रेणी.
कशी घ्यायची ते आम्ही सर्व ठरवू. तुमची फक्त साथ असू द्या. बरोबर आहे? साथ ठेवा फक्त. लोकेशन वाल्या भाऊसाठी एक सांगतो. भाई ने भाई को, भाई ने भाई को और बेटे ने माँ को छोड़ दिया. भाई ने भाई को और बेटे ने माँ को छोड़ दिया. इतना बड़ा हो गया पैसा, इतना बड़ा हो गया पैसा कि इसके लिए सभी अनमोल रिश्तों को तोड़ दिया. पैशाचं महत्व एवढं वाढलेलं आहे, रिश्ते रिश्ते तुटून गेलेले आहे. तर काय करणार पैसे कमवून? ज्यांना ज्यांना कोतवालाचं हाय आणि हे झालं आहे ना, त्यांचे तोंड अजून हेकडेच आहे. सरळ अजून आलेलं नाही आहे. किती सर्जऱ्या झाल्या तरी त्यांचे तोंड हेकडेच आहे अजून. आहे का नाही? नाव घेणार नाही त्या व्यक्तीचं, पण त्यांना कोतवालाचा तळतळाट लागलेला आहे. आपल्या भरोशावर ते निवडून आले, मुख्यमंत्री झाले, पण त्यांनी आपल्याला श्रेणी दिली नाही, त्यामुळे त्यांचं तोंड हेकडे होऊन गेलेलं आहे. लक्षात ठेवा. त्याच्यामुळे कोतवालासोबत कोणीही त्यांना फसवण्याचा प्रयत्न करू नये. आखरी एक बोलतो, जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, जिंदगी के कई इम्तिहान अभी बाकी है, जिंदगी के कई इम्तिहान अभी बाकी है. अभी तो नापी है मुट्ठी भर जमीं हमने, अभी तो नापी है मिट्टी भर जमीं हमने, अभी तो सारा आसमान बाकी है, अभी तो सारा आसमान बाकी है. धन्यवाद. मी इथेच थांबतो.
महाराष्ट्र
विधानसभा आहे, आर्वी आष्टी कारंजा 3चा तालुका आहे आमचा. त्याच्यात मी आष्टी तालुक्यातून उपाध्यक्ष बोलतो संघटनेचा. तर मी एक कविता केली, थोडे कसं तुम्ही त्याला इंटरेस्ट द्या आणि मी बोलून दाखवतो.
सर्वांनी टाळ्या वाजवा एकदा, कविता म्हणतात भाऊ, जोरदार टाळ्या होऊ द्या.
आपल्या कवितेचं नाव आहे महसूल सेवक आंदोलन. महसूल सेवक आंदोलन ठिकाण पक्क कसं केलं? महसूल सेवक आंदोलन ठिकाण पक्क कसं केलं? आणि असं काय घडलं साहेब, ठिकाण अचानक रद्द झालं? असं काय घडलं साहेब, ठिकाण अचानक रद्द झालं? आंदोलन व्हावे म्हणून आम्ही विदर्भाच्या कानाकोपऱ्यातून आलो. मित्र हो, आंदोलन व्हावे म्हणून आम्ही विदर्भाच्या कानाकोपऱ्यातून आलो. ठिकाण रद्द झाले समजल्यावर राजो कोमातच गेलो. हा, ठिकाण रद्द झाले राजो तर कोमातच बरं तुम्हाला असं वाटलं काय आम्ही मागे मागे सरू?
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
बरं साहेब, मंत्री महोदय साहेब, तुम्हाला असं वाटलं काय आम्ही मागे मागे सरू? अरे वेळ कशी येऊ, आता आंदोलन करता करताच मरू. 2024 मध्ये पावसाळी अधिवेशनात आलो तुम्हाला भेटून. 2024 मध्ये पावसाळी अधिवेशनात मुंबईला आलो तुम्हाला भेटून. काय साहेब चटकुराची भेट देता तुम्ही? म्हणून यावर्षी चतुर्थ श्रेणी मागणी धरली रेटून. म्हणून यावर्षी चतुर्थ श्रेणी आम्ही मागणी धरली रेटून. तुम्हीच सांगा महोदय, असं कोणतं आंदोलन करावं? कारण का थकलो ना आपण, चालूच आहे. आम्ही इथे आलो आहे. 2014 मध्ये फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते, 5000 रुपये महिना होता, तेव्हा आम्ही 7.5 करण्याची ताकद ठेवली. त्यावेळेस मंगेश भाऊ चव्हाण आमदार होते, त्या पिरियडला झाली होती. का तुम्हीच सांगा साहेब, तुम्हीच सांगा महोदय, असं कोणतं आंदोलन आम्ही करावं? अरे इंग्रजकालीन पद आमचं, का आम्हीच मागं सराव? आम्हीच मागं सराव. काही सेवक, सॉरी, सांगतो संदेश तुम्हाला, मागे आम्ही सरणार नाही. सांगतो संदेश तुम्हाला, मागे आम्ही सरणार नाही. आंदोलन पूर्ण होईपर्यंत महसूल सेवक कोणतेच कामं करणार नाही, कोणतेच कामं करणार नाही. बरं, शेवटचं एक कळव, काही सेवक हजर नसेल, काही सेवक हजर जरी नसेल, त्यांनी कामावर मात्र नाही जावं. काही सेवक हजर नसेल, त्यांनी कामावर मात्र नाही जावं. अरे काय आहे चालू उपराजधानीत? आंदोलन ग्रुपवर तरी पाहावं, आंदोलन ग्रुपवर तरी पाहावं. मित्र, एवढं बोलून मी माझे